Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला ज्वारीची भाकर करून दाखवते. ज्वारीची भाकरला गरम पाणी नाही, काही नाही, साधंच पाण्यात करायची. आणि जसं जसं आपण पीठ हे करू तसं तसं मळायचं, तसंच पाणी टाकत राहायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. सुंदर लागते ज्वारीची भाकर. ज्वारीचं शाळू असतो ना, शाळू नाव आहे बघा ज्वारीला, ती शाळूची भाकर आहे ही. ही खायला सुंदर लागते. हिच्यात गोडवा पण असतो थोडा. जसं जसं पाणी लागेल तसं तसंच पाणी घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही. भाकरीला पाणी जास्त लागतं रगडायला, जसं कोरडं होईल ना तसं तसं पाणी टाकत चालायचं, जास्त पाणी नाही, थोडंसं हात ओला करत राहायचं. पण रगडायचं चांगलं, रगडलं तरच भाकर होते, रगडलं नाही तर भाकर होत नाही चांगली. चांगलं मऊशार पीठ करायचं. ओला हात करायचा फक्त. आपण तांदळाच्या भाकरीला कसं ओला हात करून करून रगडतो तसं रगडायचं. या असं पीठ तयार करायचं. खाली पीठ टाकायचं. थापताना हे नाही, हे सोडून द्यायचं, हे इकून बाजूनेच थापायचं.
आणि गॅस कमी करायचा आणि मग भाकर अशी उचलायची आणि अशी घ्यायची, द्यायची टाकून, तिला पाणी लावायचं. तुम्हाला मोठ्या येत नसतील तर छोट्या करा. पाणी पिठाच्या बाजूने टाकली का पाणी लावायचं, गॅस थोडा फास्ट ठेवायचा, शिजू द्यायची, काळे डाग पडू नाही द्यायची या भाकरीला. कसं फुगली बघ भाकर, किती छान झाली बघ. ह्या बाजूने शिजवली आणि ह्या बाजूने आता पोपडा आणला बघ, छान झाली ना. छान पोपडा आला बघा. अशी ज्वारीची भाकर करा आणि खाऊन बघा. काही टाकू नका, गरम पाणी टाकू नका, काही टाकू नका. आणि लाईक करा आवडली तर.